रामकृष्ण हरी. हे बघा, मी संगीता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, हे बघा, आज आपण ह्या चार ढोबळ्यांचा अगदी वेगळ्या पद्धतीने रेसिपी करणार आहे. इथं त्याला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. लसूण, शेंगदाणे, मिरच्या, जिरी आणि दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. शेव घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही ढोबळी बघा चिरून घ्यायची. अगदी म्हणतात ना बंद डब्यात खाऊ, अशा पद्धतीने आपल्याला करायचे. आता ही बंद डब्यात खाऊ कसा असतो तो बघूया चला. ह्या काही वरची झाकणं मी काढून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित काढायची आता आपल्याला झाकणं, ती अजिबात तुटली नाही पाहिजे. आणि याच्या आतले संपूर्ण बिया आहे ना काढून टाकायच्या बघा. आता मी ते आणि एकदम व्यवस्थित निघतं, असं नाही की ते तुटतं वगैरे, अगदी व्यवस्थित निघतं. हो का, झाला का आपला डबा तयार. असं प्रत्येक ढोबळीचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मैत्रिणी, माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब माझ मला एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे, त्याच्यामुळं प्लीज सबस्क्राईब करीत जा आणि माझे व्हिडिओ बघत जा, शेअर करीत जा तुम्ही. हे का पूर्ण याच्यातलं आपण हे काढून घेऊया आणि आपल्या बंद डब्यात आपल्याला खाऊ भरायचा आहे. हे बघा किती छान तयार झाले. आणि ये ना तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. हे बघा, आता मी हे वाटण वाटून घेणार आहे, त्याच्यात कोथिंबीर बी टाकलेली आहे. आणि आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. हो का, तेल टाकते, एक दीड पळी तेल टाकून घेणार आहे आणि पाणी वापरणार नाही आहे. मग बंद डब्यातला खाऊ कुरकुरीत कसा लागणार आपल्याला. हे बघा, इथं मी वाटण टाकलेलं आहे. आता हा खाऊ भर भरायचा आहे आपल्याला त्याच्यात आणि कुरकुरीत लागणारी शाव बी भरायची. हे बघा, अशा पद्धतीने भरायची. पूर्ण डबे आपल्याला फुल भरायचे आणि झाकण हे लावून टाकायचं. बघा, हा झाला आपला बंद डब्यातला खाऊ. अगदी बंद डब्यातला खाऊ लूज बी नाही पडणार, काहीच नाही होणार, अगदी तो खायला कुरकुरीत लागणार. पण तुम्ही आज जर पाणी वापरलं, यूज केलं तर तो खाऊ कुरकुरीत लागणार नाही. अशा पद्धतीने मी संपूर्ण ढोबळ्या भरून घेतलेल्या आहेत बघा. आणि काय आहे आता उलटं पालटं करायचं म्हणल्यावर झाकण निघतं. ही मूठभर कोथिंबीर टाकते मी. खूप छान अगदी चविष्ट लागते बघा. हे थोडीशी जिरी टाकलेली आहे मी, वाटणात बी जिरी टाकलेली आहे, ती जिरी मोहरी एकत्र टाकून दिलेली आहे. आधी टाकायचं माझ्या लक्षात नाही राहिलं. थोडीशी धना पावडर टाकते, कारण की कोथिंबीर वाटून बी घातलेली आपण फोडणीला बी. थोडी हळद टाकते नकळत.
आणि किंचित मटण मसाला टाकते. जास्त याच्या विराईत मी काहीच टाकणार नाही, कारण की ही ढोबळी कशी आहे, छोटी मुलं बी खाणार आणि आपल्याला टिफिनला न्यायचं म्हणल्यावर सगळ्यात सोपी, नको सांडायला नको काय, कारण की बंद डब्यातला खाऊ असाच पॅक जा पॅकमध्ये जाणार टिफिनमध्ये. आता आपण त्याच्यावर जरा झाकण ठेवूया आणि तिला वाफेवर शिजून द्यायची बघा, एकदम छान. बघूया एकदा. हे बघा, एक एक साईड शिजलेली आहे, झाकण निघालेलं आहे त्याचं, पण काय हरकत नाही. आणि राहिलेली शावसुद्धा मी टाकलेली. आता मी परत झाकण ठेवणार आहे, कारण की ती थोडी अजून कच्ची आहे आणि काही शिजायला त्याला वेळ लागत नाही मैत्रिणी, अगदी पटाक्षणी शिजून निघते ती. झाकण बी एवढं पॅक बसले ना तेव्हा का ते निघत नाही आहे. हवा किती छान मस्त झालेली आहे बघा. आता परत तिला आपण एकदा पलटी मार. जो खाऊ आहे तो अगदी कुरकुरीत राहिलेला आहे, खूप छान आणि खूप चविष्ट लागते ही खायला बी. अगदी तशी खाल्ली तरी नको नाही, पण खूप छान लागते मैत्रिणी. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. मी आता तो परत एकदा थोडंसं ठेवते, कारण की थोडीशी कच्ची आहे आपली, थोडीशी किंचित कच्ची आहे. एकदा बघूया आता झाली काय बघा. हो का, आपली आता ही पूर्ण शिजून झालेली आहे बघा, मस्तपैकी झालेली आहे, अगदी चमचमीत दिसती बी आता बघा. कशी वाटते तुम्हाला माझी ढोबळी मैत्रिणी? वाटती ना छान? बंद डब्यातला खाऊ कसा कुरकुरीत, वर सुद्धा कुरकुरीत. चला उद्या भेटूया, बाय.